श्री स्वामी समर्थ. सर्व देवी भक्तांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवात आपण सर्वांनी नवदुर्गेची उपासना करून आपले जीवन समृद्ध करूया. नमस्कार, vedicvision चॅनलवर आपले स्वागत आहे. जर आपण या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव लिहून देवीस मनोभावे शरण जा. मंडळी, याआधी आपण शारदीय नवरात्र उत्सवाबाबत माहिती घेतलेली आहे. ज्यांनी आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी नवरात्र विशेष व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण तो व्हिडिओ नक्की पहा, हे आमचे आग्रहाचे सांगणे आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा पूजेच्या निमित्ताने दुर्गा देवीच्या 9 रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक विकासासाठी या स्वरूपांमागील मूलभूत संकल्पनांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर आज आपण या नवदुर्गेचे पहिले रूप अर्थातच देवी शैलपुत्रीबद्दल जाणून घेऊया. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच प्रतिपदा म्हणून ओळखला जाणारा हा दिवस शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. या दिवसाचा रंग पिवळा आहे, जो कृती आणि उत्साह दर्शवतो. नवरात्रात पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा अर्चना केली जाते. शैलपुत्री देवी सतीचा पुनर्जन्म मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. अशा प्रकारे शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. पार्वती देखील शैलपुत्री देवीचेच एक नाव आहे. शैलपुत्री मातेला 3 डोळे आहेत, जे क्रोध, करुणा आणि ज्ञानाचे प्रतीक आहेत. मातेला 4 हात आहेत, त्यापैकी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ फूल आहे. देवीचे वाहन वृषभ म्हणजेच पांढऱ्या रंगाचा नंदी आहे. वृषभ हा संयम आणि शक्तीचे प्रतीक आहे. देवी शैलपुत्री सोन्याचे अलंकार आणि लाल वस्त्रांनी सजलेली आहे. मातेचे हे रूप शांती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीची उपासना केल्याने भक्तांना शक्ती व धैर्य प्राप्त होते, तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शैलपुत्री मातेला निसर्ग देवताही म्हटले जाते, कारण ती पर्वतकन्या आहे. तिच्या उपासनेने साधकाला आध्यात्मिक बळ, जीवनात स्थिरता आणि धैर्य प्राप्त होते. देवी शैलपुत्रीची पूजा अत्यंत भक्तीने आणि समर्पण भावनेने करावी. घरातील किंवा मंदिरातील पूजास्थान स्वच्छ करून मातेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. देवीला पंचामृताने म्हणजेच पाणी, दूध, मध, दही आणि तुपाने स्नान घालावे. त्यानंतर देवीला लाल वस्त्र अर्पण करून फुले, उदबत्ती आणि दिवे लावून पूजा करावी. मातेस शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. शैलपुत्री मातेला पांढरी फुले विशेष प्रिय आहेत, कारण हा रंग पवित्रता आणि शांततापूर्ण जीवनाचे प्रतीक आहे. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषरूढां शूलधारां शैलपुत्रीं यशस्विनीं हा श्लोक म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर समर्पण भावनेने देवीला शरण जावे. देवी सतीचा पुनर्जन्म म्हणजेच देवी शैलपुत्री. पौराणिक कथेनुसार देवी सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. देवी सती व भगवान शिव यांचा विवाह झाला होता. एकदा प्रजापती दक्ष यांनी एक मोठा यज्ञ आयोजित केला होता, परंतु त्यांनी महादेवांना आणि देवी सतीला आमंत्रित केले नव्हते. देवी सती आमंत्रणाशिवायच यज्ञात पोहोचली तेव्हा तिचे वडील दक्ष यांनी भगवान शंकरांचा अपमान केला. देवी सतीला हा अपमान सहन झाला नाही आणि तिने यज्ञात उडी मारून आपले प्राण अर्पण केले. सतीच्या या बलिदानानंतर भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी यज्ञाचा नाश केला. तिच्या पुढच्या जन्मी हिमालय पर्वत राजाच्या घरी देवी सतीचा जन्म झाला आणि ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. तिचा पुन्हा भगवान शिवाशी विवाह झाला आणि ती जगाची पालन पोषण करणारी झाली. ही कथा आपल्याला शिकवते की स्वाभिमान आणि प्रतिष्ठा हे जीवनाचे महत्त्वाचे भाग आहेत. तसेच ही कथा आपल्याला जीवनात संयमाने आणि धैर्याने पुढे जाण्याची प्रेरणा देते. शैलपुत्री मातेचा मुख्य रंग पिवळा मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवी शैलपुत्रीची पूजा करावी. पिवळा रंग शुभ आणि उत्साहाचे प्रतीक आहे, जो भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा पसरवतो. देवी शैलपुत्री श्वेतवर्णीय असल्यामुळे तिला पांढरा रंग खूप आवडतो. पांढरा रंग पवित्रता आणि शांततेचे प्रतीक आहे. लाल रंग हा शैलपुत्री मातेचा शुभ रंग मानला जातो. हा रंग उत्साह, धैर्य, सामर्थ्य आणि कठोर परिश्रम यांचे प्रतीक आहे, जो साधकाला सामर्थ्य आणि समर्पणाने जीवनात पुढे जाण्याची प्रेरणा देतो. नवरात्रीचा हा पहिला दिवस हा दुर्गा देवीच्या पूजेचा प्रारंभिक दिवस आहे. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केल्याने साधकाला मानसिक शांती आणि शारीरिक स्वास्थ्य मिळते, तसेच आध्यात्मिक प्रगती होते. हा दिवस साधकाच्या जीवनात स्थिरता आणि शांती घेऊन येतो. देवीच्या कृपेने साधकाच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि तो यशाकडे वाटचाल करतो. देवी शैलपुत्रीची उपासना केल्याने साधकामध्ये आंतरिक शक्ती विकसित होते, तसेच जीवनात सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारण्याचीही प्रेरणा मिळते. आपल्या जीवनातील सर्व आव्हानांना सकारात्मक दृष्टीने पाहण्याची शिकवण मिळते. देवी शैलपुत्रीची उपासना केल्याने जीवनात सौभाग्य आणि समृद्धी येते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा दिवस देवीचा आशीर्वाद घेण्याचा आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी देतो. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा करा आणि तिच्या आशीर्वादाने तुमचे जीवन मंगल आणि यशस्वी बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या आप्त स्वकीयांनाही शेअर करा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. उद्या नवदुर्गेतील दुसरी दुर्गा ब्रह्मचारिणी देवीबद्दल आपण जाणून घेऊ, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु.